जय शिवराय मित्रांनो, आज आपण मुंबई पोलीस भरतीमध्ये विचारले जाऊ शकतील असे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलो आहोत. यामध्ये जी केचे आणि विज्ञानचे तीस प्रश्न असतील. हे सर्व प्रश्न रिपीटेड आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, रेडी बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? कमेंट करून उत्तर सांगत चला. रेडी बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत सिंधुदुर्ग, रत्नागिरी, अकोला, यवतमाळ. तर रेडी बंदर हे सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आहे. ऑप्शन एक या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न दुसरा, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? मोस्ट I am P प्रश्न आहे मित्रांनो, खूप वेळा हा प्रश्न विचारला आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर चंद्रपूर या जिल्ह्यात. लक्षात ठेवा, ताडोबा राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर या जिल्ह्यात आहे. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न तिसरा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना कोणती नदी विभाजित करते? ऑप्शन आहेत कृष्णा, इंद्रावती, वर्धा, वैनगंगा. चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना कोणती नदी विभाजित करते? तर वैनगंगा नदी. ऑप्शन चार या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न चौथा, सिद्धटेक हे अष्टविनायक ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? सिद्धटेक हे अष्टविनायक ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहिल्यानगरमध्ये. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न पाचवा, गोलपिठ्ठा हा काव्यसंग्रह कोणी लिहिला आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, लिहून घ्या, विचारला जाऊ शकतो. गोलपिठ्ठा हा काव्यसंग्रह कोणी लिहिला आहे? ऑप्शन आहेत लक्ष्मण गायकवाड, लक्ष्मण माने, नामदेव ढसाळ, दया पवार.
तर गोलपिठ्ठा हा काव्यसंग्रह नामदेव ढसाळ यांनी लिहिला आहे. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, शून्याचा शोध कोणी लावला? शून्याचा शोध कोणी लावला? तर आर्यभटांनी. शून्याचा शोध आर्यभट यांनी लावला आहे. ऑप्शन एक या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, the race of my life हे आत्मचरित्र कोणाचे आहे? The race of my life हे आत्मचरित्र कोणाचे आहे? ऑप्शन आहेत पी टी उषा, हेमा दास, मिल्खा सिंग, कविता राऊत. तर the race of my life हे मिल्खा सिंग यांचे आत्मचरित्र आहे. लक्षात ठेवा, विचारला जाऊ शकतो. The race of my life हे आत्मचरित्र मिल्खा सिंग यांचे आहे. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य कोणते आहे? चला मित्रांनो, कमेंट करून उत्तर सांगा. आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? कमेंटमध्ये उत्तर सांगायचे आहे. आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली आहे आणि या सेनेचे ब्रीदवाक्य कोणते आहे? तर विश्वास, एकता आणि बलिदान हे आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य आहे. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, कोयना नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? चला, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. कोयना नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर कृष्णा नदीची. कोयना नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे. ऑप्शन चार या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन आहेत अठराशे बासष्ट, अठराशे छप्पन, अठराशे चौऱ्याण्णव, अठरा एकोणीसशे बावन्न. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर अठराशे बासष्टला. लक्षात ठेवा, प्रश्न विचारला जाऊ शकतो. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे आणि भारताची आर्थिक राजधानी मुंबई आहे. दोन्ही प्रश्न लक्षात ठेवा. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झाली आहे अठराशे बासष्टला. ऑप्शन एक या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. चला पुढील प्रश्न, पवनार आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? खूप वेळा रिपीटेड झालेला प्रश्न. पवनार आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? अहिल्यानगर, वर्धा, गडचिरोली, नागपूर. ऑप्शन तुमच्या समोर आहेत, कमेंट करून सांगा. पवनार आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? तर वर्धा जिल्ह्यात. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, जायकवाडी धरणाचा उपविभाग गोदावरी नदीच्या कोणत्या उपनदीवर बांधले आहे? चला, कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे पण महत्त्वाचा आहे. चला बघू किती जणांचं उत्तर बरोबर येतं. जायकवाडी धरणाचा उपविभाग गोदावरी नदीच्या कोणत्या उपनदीवर बांधले आहे? ऑप्शन आहेत प्राणहिता, इंद्रावती, सिंदफणा, वैनगंगा. तर मित्रांनो, जायकवाडी धरणाचा उपविभाग गोदावरी नदीच्या सिंदफणा या उपनदीवर बांधले आहे. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढील प्रश्न, ईस्ट इंडिया कंपनीला कोणत्या कराराच्या अंतर्गत बंगाल, बिहार आणि ओडिसा यावर दिवाणी अधिकार मिळाले? चला मित्रांनो, ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कोणत्या वर्षी भारतात झाली आहे? कमेंटमध्ये सांगा.
बघू किती लोक अभ्यास करत आहेत. पोलीस भरती जवळ आली आहे. जानेवारीमध्ये सर्व जिल्ह्यांचे ग्राउंड होतील आणि एका महिन्यामध्ये एक्झाम होईल. तर चला बघू कोण उत्तर देते. ईस्ट इंडिया कंपनीला कोणत्या कराराच्या अंतर्गत बंगाल, बिहार आणि ओडिसा यावर दिवाणी अधिकार मिळाले? तर अलाहाबाद कराराच्या अंतर्गत बंगाल, बिहार आणि ओडिसा यावर दिवाणी अधिकार मिळाले आहे. अलाहाबाद करार लक्षात ठेवा. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, सन एकोणीसशे सत्तावीसमध्ये ऑल ऑल इंडिया वुमन कॉन्फरन्सची कॉन्फरन्सची मद्रास येथे कोणी स्थापना केली? मित्रांनो, एकोणीसशे सत्तावीसमध्ये ऑल इंडिया वुमन कॉन्फरन्सची स्थापना झाली आहे आणि ती स्थापना मद्रासमध्ये झाली आहे. तर मित्रांनो, प्रश्न असा आहे की ऑल इंडिया वुमन कॉन्फरन्सची मद्रासमध्ये स्थापना कोणी केली एकोणीसशे सत्तावीसला? तर मार्गारेट कजिन्स यांनी ऑल इंडिया वुमन कॉन्फरन्सची मद्रास येथे स्थापना केली आहे एकोणीसशे सत्तावीसला. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, स्टॅच्यू ऑफ इक्विलिटी हा पुतळा कोणाचा आहे? समानतेचा संदेश देणारा पुतळा स्टॅच्यू ऑफ इक्विलिटी हा पुतळा कोणाचा आहे? तर स्टॅच्यू ऑफ इक्विलि इक्विलिटी हा पुतळा श्री रामानुचार्य यांचा आहे. ऑप्शन चार या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, कोणत्या वेदामध्ये औषधी वनस्पतीची माहिती दिलेली आहे? कोणत्या वेदामध्ये औषधी वनस्पतीची माहिती दिलेली आहे? ऑप्शन आहेत अथर्ववेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद.
तर औषधी वनस्पतीची माहिती अथर्ववेद यामध्ये दिलेली आहे. ऑप्शन एक या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, उष्णतेचे एस I मापन पद्धतीतील एकक कोणते? उष्णतेचे एस I मापन पद्धतीतील एकक कोणते आहे? तर जूल. लक्षात ठेवा, उष्णतेचे एस I मापन पद्धतीतील एकक जूल आहे. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, भारत जगाच्या एकूण क्षेत्रापैकी किती टक्के भूक्षेत्र व्यापतो? तर या पृथ्वी तलावर तलावावरील किती क्षेत्र भारत व्यापत आहे? तर दोन पॉईंट एक्केचाळीस टक्के भारत जगाच्या एकूण क्षेत्रापैकी भूक्षेत्र व्यापतो. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात पहिला महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? महाराष्ट्रामध्ये पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? तर धोंडो केशव कर्वे. धोंडो केशव कर्वे यांनी महाराष्ट्रात पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना केली आहे. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, हिंदी भाषेच्या विकासासाठीचे मार्गदर्शक तत्व भारतीय राज्यघटनेच्या डॅश डॅश कलमामध्ये दिले आहे. तर कलम तीनशे एक्कावन्न या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. हिंदी भाषेच्या विकासासाठीचे मार्गदर्शक तत्व भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे एक्कावन्नमध्ये दिले आहे. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, दर्पण हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, खूप वेळा रिपीटेड प्रश्न.
दर्पण हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? तर बाळशास्त्री जांभेकर. लक्षात ठेवा, दर्पण हे वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले होते. ऑप्शन चार या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कायद्याने भारतात सांप्रदायिक मतदारांची ओळख करून दिली? खालीलपैकी कोणत्या कायद्याने भारतात सांप्रदायिक मतदारांची ओळख करून दिली? तर भारतीय परिषद कायदा एकोणीसशे नऊ या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. भारतीय परिषद कायदा यामुळे भारतातील सांप्रदायिक मतदारांची ओ ओळख करून दिली गेली आहे. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, भारतीय कामगार चळवळीचे जनक असे कोणास संबोधले जाते? भारतीय कामगार चळवळीचे जनक असे कोणास संबोधले जाते? तर नारायण लोखंडे यांना. भारतीय कामगार चळवळीचे जनक नारायण लोखंडे यांना संबोधले जाते. ऑप्शन चार या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, भारतीय घटनेच्या कोणत्या कलमानुसार भारतात निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली? मोस्ट I am P प्रश्न, कोणत्या कलमानुसार भारतात निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली आहे? तर कलम तीनशे चोवीस. लक्षात ठेवा, कलम तीनशे चोवीसनुसार भारतात निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, कार्य घडून येण्यासाठी ऊर्जा डॅश डॅश घ्यावी लागते. ऑप्शन आहे स्थानांतरित, अभिसारित, रूपांतरित आणि नष्ट. कार्य घडून येण्यासाठी ऊर्जा रूपांतरित घ्यावी लागते. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. चला, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या नद्या खचदरीतून वाहतात? महाराष्ट्रातील कोणत्या नद्या खचदरीतून वाहतात?
तर तापी व पूर्णा. लक्षात ठेवा, तापी व पूर्णा ह्या महाराष्ट्रातील नद्या खसदरीतून वाहतात. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, कुनो नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? राजस्थान, हरियाणा, झारखंड, मध्य प्रदेश. कुनो नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेशमध्ये. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, भारतीय पर्वत शिखरांमध्ये खालीलपैकी सर्वात उंच शिखर कोणते? ऑप्शन आहेत केटू, माउंट एव्हरेस्ट, कैलास पर्वत, कळसुबाई. भारतीय पर्वत शिखरांमध्ये खालीलपैकी सर्वात उंच शिखर आहे केटू. ऑप्शन एक या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ कोणत्या वर्षी स्थापन केले? लक्षात ठेवा मित्रांनो, अकोलामध्ये आहे डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ. आणि हे कोणत्या वर्षी स्थापन केले? तर एकोणीसशे एकोणसत्तरला. शेवटचा प्रश्न, बोडो जमातीचे लोक जास्त प्रमाणात कोणत्या राज्यात आढळून येतात? बोडो जमातीचे लोक जास्त प्रमाणात कोणत्या राज्यात आढळून येतात? तर आसाममध्ये. बोडो जमातीचे लोक आसाममध्ये जास्त प्रमाणात आढळून येत असतात. ऑप्शन एक या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, आपले अतिमहत्त्वाचे तीस प्रश्न कंप्लीट झाले आहेत. खास करून मुंबई पोलीसला हे प्रश्न विचारले जाऊ शकतात. मित्रांनो, फॉर्म भरण्याची मुदत संपत आलेली आहे आणि एका महिन्यानंतर ग्राउंड चालू होतील, तसेच त्याच्या एका महिन्यानंतर एक्झाम होईल. मित्रांनो, तीन महिने आपल्या हातात आहेत. अभ्यास नीट आणि व्यवस्थित करा, टाईमनुसार करा आणि भरपूर.